रामटेक येथील लिटल फ्लावर सुपर अबॅकस अकॅडमीच्या छत्रपती संभाजीनगर येथे नुकताच संपन्न झालेल्या राज्यस्तरीय अबॅकस स्पर्धेमध्ये maharashtra प्राईड अवॉर्ड आणि हाय रजिस्ट्रेशन अवॉर्ड देऊन संचालिका वृचिका संजय जेतगुडे यांचा सन्मान केला गेला. रामटेक येथील विद्यार्थ्यांना गणित विषय सोपा होण्याच्या दृष्टीने व विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्याच्या दृष्टीने प्रतिकूल परिस्थितीला मात करून Maharashtra centre for career education संचालित सुपर अबॅकस हा maharashtraतील अबॅकसमधील अग्रगण्य व ब्रँडची शाखा रामटेक येथे स्थापन करण्यात आली आहे. तसेच सुरुवातीलाच मोठ्या संख्येने प्रवेश मिळवून विद्यार्थ्यांना उच्च दर्जाचे शिक्षण देऊन आयोजित कॉम्पिटिशनमध्ये विद्यार्थ्यांचा मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदविलेला आहे. तसेच विविध राज्यस्तरीय स्पर्धेतील little flower super abacus academy preparatory लेवलमध्ये Daksh Khobragade first rank, Keshvi Tete second rank, Parthvi Ved third rank आणि थारांश जांभुळकर फिफ्थ रँक या विद्यार्थ्यांनी क्रमांक पटकविलेला आहे. तसेच या स्पर्धेमध्ये सहभाग घेणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व पारितोषिक देऊन त्या सर्वांचा गौरव करण्यात आला. सर्व स्तरातून व रामटेक नगरीमधून विद्यार्थ्यांचा कौतुक होताना दिसून येत आहे.